सारंगी सूर नभी भिनला.
CapCut open करून न्यू प्रोजेक्टमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर रेशो सिलेक्ट करायचा 9.60. त्यानंतर फोटोला सिलेक्ट करून फोटो असा प्रॉपरली सेट करायचा. त्यानंतर हा राहिलेला भाग डिलीट करून मी दिलेला तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ, ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरले करून व्हिडिओ दिलेला आहे तो इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर इथं व्हिडिओ एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. त्यानंतर इमेजची लेंथ ही सॉन्गपर्यंत न्यायची. त्यानंतर व्हिडिओ बीट मार्क दिलेले आहे, त्यानंतर बीट मार्कनुसार इमेजला स्प्लिट मारायचं. स्प्लिट असं 3 4 5 असे स्प्लिट मारून त्यानंतर एक्सपोर्ट व्हिडिओ बीट मार्कचा व्हिडिओ डिलीट करायचा. त्यानंतर मी तुम्हाला दिलेले दोन PNG ते आपल्याला ॲड करायचे आहे, त्यांना सिलेक्ट करून इथं घ्यायच्या. त्यानंतर वरची PNG select करून अशा इथे ॲड करायची. त्यानंतर याची लेंथ इथपर्यंत न्यायची, इथून अशी पूर्ण फोटोपर्यंत न्यायची. त्यानंतर या PNGवर क्लिक करून ते इथे सेट करायची अशी, याला क्लिक करून परत अशी इथं प्रॉपरली सेट करून हिची लेंथ ही शेवटपर्यंत न्यायची. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्ये फेड इन हा इफेक्ट लावायचा. त्यानंतर सुरुवातीला इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये येऊन इनमध्ये रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट लावायचा. त्यानंतर डबल इमेजला क्लिक करून कॉम्बोमध्ये येऊन वेव अँड स्लाइड हा इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर समोरच्या इमेजवर क्लिक करून इनमध्ये रॉक हॉरिझॉन्टल हा इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर समोरच्या इमेजवर क्लिक करून कॉम्बोमध्ये डिस्टॉर्ट लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर शेवटच्या इमेजवर क्लिक करून इनमध्ये रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट ॲड करायचा आणि ॲनिमेशनमध्ये जाऊन आउटमध्ये फेड आउटमध्ये हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर स्टार्टिंगला येऊन इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये डायमंड झूम हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर याची सेटिंग नॉर्मली बारीक व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.